रामकृष्ण हरी. देवभक्तांच्या भेटीचा सोहळा म्हणजे वारी. वारी ही महाराष्ट्राची खरी ओळख आहे. महाराष्ट्राच्या वैभवशाली इतिहासाचं आणि संस्कृतीचं अविभाज्य अंग म्हणजे वारी. ज्ञान इंद्रिय आणि कर्म इंद्रियांना बैसू जीव एके ठाई ही अनुभूती देणारी व्यवस्था म्हणजे वारी. वारी ही वारकरी संप्रदायाची उपासना आहे. वारीमध्ये वारकऱ्यांच्या बुद्धीचा विषय पंढरीनाथ आणि संताशिवाय अन्य दुसरा कुठलाच नसतो. वारी ही सर्व साधनाचे सार आहे. जीवदशेकडून ब्रह्मस्वरूपतेकडे संतांच्या संगतीत आणि त्यांच्या मार्गदर्शनाने केलेला प्रवास म्हणजे वारी. रामकृष्ण हरी.